तेव्हा त्याला के घाव केला आहे पकडला आहे त्याचा पायाला घाव झाला आहे रानगव्याला पायाले घाव झाला आहे एवढी फिल्डिंग लावून येते आता त्याने त्याची शिफारस करते थांब ना चोपर आहे ना चोपर आहे चालेल नाही सोडत

तीन बच्चे आहे ना एक वाघीण आहे आता पकडते तो होत चुप राह तुम्ही फक्त चुपचुप राहा चुपरा चुपरा आम्ही पण काही करत नाही

नाही काही होत नाही आपल्याकडे नाही येत ते शिकार समोर आहे ना आपल्याकडे नाही येत आपल्याकडे येत नाही ती नाही बच्चे नाही माय त्याची आता मारती पाय आता मारली झाले झालं पकडलं आता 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 नाही सोडत आता नाही सोडत आता पाडलं त्याला झालं झालं आता नड्डी पकडली त्याला नाही थंडा करते झाला थंडा तो चार मिळून वाघीन पकडलं तर नाही सोडत त्याला आता आता जीवनात नाही भेटत असा प्रसंग पाहिले त्याचं अन्न आहे त्याच ते काही नाही तिकडे दाखवणार मी दाखवणार मी काय म्हणतो पुढची गाडी समोर घेतो नाही ते नाही जात कोणीच नाही जात मी हंड्रेड पर्सेंट सांगतो पोलीस जास्ट

<laughs> <laughs> ना? चूप ना मजाक है का धावंत आपली त्याच्या जागी आपण राहू तू गाडी चालू करून ठेवत अरे बाबा हे याचा आनंद घ्या हे नाही भेटत लाईफ मध्ये कधीच नाही पकडला प्रसंग atau bolus noka kau video shoot kerap waktu ਤਨੁਪ ਵਾਗਿਨ ਨੂੰ ਅਜਿਹਾ ਐਸਾਂ ਮਰੇ ਵਾਗਿਨ ਨੂੰ ਸੋੜ ਲੈਣਾ